नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भाताचं पीक घेतलं जातं. यंदा झालेल्या जोरदार पावसामुळे भाताचं पीक चांगलं जोमात वाढताना दिसतंय. सध्या पीक फुटवे अवस्थेत आहे, पण भात क्षेत्रापैकी बऱ्याच भागात भातावर खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसतोय. शिवाय शास्त्रज्ञांच्या मते भातावर पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. या दोन्ही कीटकांचं नियंत्रण करून भात पिकाचं संरक्षण कसं करावं हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात पान गुंडाळणारी अळी कशी ओळखायची ते. या किडीचा पतंग लहान आणि फिकट पिवळसर रंगाचा असतो. त्याच्या पंखांच्या कडांवर काळसर नागमोडी नक्षी असते. तर मादी पतंग पानाच्या मुख्य शिरेजवळ साधारण 300 अंडी घालत असते. या अंड्यांमधून बाहेर आलेली अळी सुरुवातीला पांढरट हिरवी दिसते आणि 15 ते 17 दिवसांनी वाढ झाल्यावर पिवळसर हिरवी होते. ही अळी पान गुंडाळून त्याच्या आत राहते आणि पानावरील हरितद्रव्य खाते. त्यामुळे पान पांढरट होऊन वाळतात आणि कोरडी पडतात. ही अळी नंतर सुमारे एक आठवडा कोशाच्या अवस्थेत राहते आणि त्यानंतर त्यातून नवीन पतंग बाहेर येतो, जो फक्त 3 ते 4 दिवस जगतो. म्हणजेच साधारण एक महिन्यात या किडीची एक संपूर्ण पिढी पूर्ण होते. आता पाहूयात या किडीचं व्यवस्थापन कसं करायचं ते. या किडीच्या जैविक नियंत्रणासाठी बिवेरिया बॅसियाना 1.15% पाण्यात विरघळणारी भुकटी हे मित्र बुरशीवर आधारित कीटकनाशक आहे. या कीटकनाशकाची 15 दिवसांच्या अंतराने 2 वेळा फवारणी करावी. फवारणी सकाळी किंवा संध्याकाळीच करावी. जैविक कीटनाशकांमध्ये ॲझाडिरॅक्टिन 3000 ppm म्हणजेच 0.3% EC किंवा 50,000 ppm म्हणजेच 5% SC कीटकनाशकाची फवारणी करावी किंवा नीम ऑइल बेस्ड फॉर्म्युलेशन 300 ppm 0.03% ॲझाडिरॅक्टिन फवारावं. तर रासायनिक नियंत्रणामध्ये डेल्टामेथ्रिन 100 SC किंवा फ्लुबेंडा अमाइड 480 SC 39.35% किंवा पिफ्रोनिल 80% किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रिन हे कीटनाशक 4.5% पाण्यात विरघळणारे दाणेदार कीटनाशक या लेबल क्लेम औषधांची शिफारस केलेल्या प्रमाणानुसार पाण्यात मिसळून फवारणी करावी. आता पाहूयात भात पिकावरील खोडमाशी पिकाला कसं नुकसान पोहोचवते ते. भात पिकावरील खोडकिडीची अळी आधी कवळी पाने खाते आणि नंतर खोडामध्ये शिरून आतील भाग खाण्यास सुरुवात करते. यामुळे रोपाचा मधला भाग वरून खाली सुकत येतो, यालाच गाभामर असं म्हणतात. लावणीनंतर शेतात 5% फुटव्यांवर कीड आढळून आल्यास किंवा 1 चौरस मीटर क्षेत्रात किडीचा एक अंडीपुंज आढळून आल्यास उपाययोजना कराव्यात. आता पाहूयात या किडीचं नियंत्रण कसं करावं ते. शेतातील पाणथळ भागामध्ये पाण्याचा निचरा करून बांध बांधून घ्यावा. त्यात दाणेदार कीटनाशकाचा वापर करावा. खोडकिडींच्या नियंत्रणासाठी शेतामध्ये 20 ते 25 मीटर अंतरावर एक असं 8 कामगंध सापळे प्रति एकरी लावावेत.
फुटवा अवस्थेत दिल्या जाणाऱ्या नत्र खताच्या मात्रेसोबत दाणेदार कीडनाशक द्यावं. या किडीच्या रासायनिक नियंत्रणासाठी कोणत्या फवारण्या कराव्यात हे पाहूयात. पिफ्रोनिल 80% पाण्यात विरघळणारी भुकटी किंवा फ्ल्युबेंडा अमाइड 480 SC 39.35% किंवा पिफ्रोनिल 5% EC किंवा क्लोरॲट्रॅनिलिप्रोल 18.5% SC या लेबल क्लेम औषधाची पाण्यात मिसळून फवारणी करावी किंवा पिफ्रोनिल 0.6% GR हे दाणेदार स्वरूपातील कीटकनाशक असल्यानं उभ्या पिकात वापर करणं शक्य होतं. हे कीटनाशक किडींच्या नियंत्रणाव्यतिरिक्त पिकाच्या वाढीसाठी मदत करतं, विशेषतः मुळांची वाढ आणि फुटव्यांसाठी मदत करतं. पण लक्षात ठेवा, फवारणी करताना हात मोजे आणि मास्क घालणं यासोबतच इतर सावधानता बाळगणं आवश्यक आहे. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.